चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष मिळून माहितीवर असेल आमचे जे शक्ती आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळत मुख्यमंत्री पदाची जशी त्यांच्याशी राज्यात काही वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्तरता काढली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्री वारसा हवी त्यानंतर मंत्र्यांची पण काही ते आपण लक्षात विरोधी पक्ष आता जनआंदोलन सुरू करत आहे वेगवेगळ्या पद्धतीचे के केसेस करत आदेश दिलेले शरद पवार याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएमची ची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडीचरा आता बंद केला काँग्रेसचे राष्ट्रवादी हे ठाकरेंना मिळाली नसल्यामुळे आगामी निवडणुका सोबत लढवणार असणारी किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा मला याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था लढणार लढवण्याची चर्चा ते तर आम्ही घेऊन खरंच तो काही अजून वेळ